महाराष्ट्राचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही.
गेल्या 2-3 दिवसापासून सातत्याने पाऊस सुरू आहे. नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी म्हणजे परिस्थिती झालेली आहे, शेतात पाणी शिरलेलं आहे.
ज्या भागात नुकसान झालं आहे त्या त्या भागामध्ये शेतीचं असो की घराची पडझड असो, त्याचं नुकसान भरपाईचं सर्वेक्षण करण्याबाबतचे शासनाने आदेश दिले आहे. मला वाटतं शासन गंभीर आहे. आम्ही सर्व जनप्रतिनिधी सर्वच पक्षाचे या विषयाला जनतेला जास्तीत जास्त काय मदत करता येईल, शेतकरी शेतमजुरांना ते जनावरं दगावली त्यांना काय मदत करता येईल, याकरता आम्ही सर्व जनप्रतिनिधी सर्व पक्षाचे काम करत आहोत.
शरद पवारांनी रात्री एक भाष्य केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये मणिपूरसारखी दंगल घडण्यासारखी भीती जी आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे आपल्या बाजूने.
आणि शरद पवार साहेब निवडणुकीच्या राजकारणाकरता या स्तरावर तर बोलताय हे काही चांगलं नाही आहे. महाराष्ट्राचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही आहे. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्राची जनता ही दंगलीपर्यंत जाईल अशी स्थिती नाही, कधी होती नाही, कधी होणार नाही. पण काही लोक समाजामध्ये तेढ निर्माण करणे, असे काही आंदोलन तयार करणे ज्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्यातून मग महाराष्ट्राला विचलित ठेवण्याचं काम काही लोक करतायत. शरद पवार साहेबांना विनंती आहे की असे जे लोक आहेत जाती जातीमध्ये वाद निर्माण करणारे, यामध्ये जरा त्यांनी पुढाकार घ्यावा. राहिला प्रश्न महाराष्ट्र जाळण्याचा, महाराष्ट्र पेटवण्याचा, तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी सक्षम आहेत. या महाराष्ट्रात तशी स्थिती कधीच येणार नाही. पण शरद पवार साहेबांनी दंगली घडवण्याच्या भाषा किंवा दंगली घडतील अशा भाषा की पुढच्या काळातले दंगली घडण्याचे भविष्य हे कुठल्या कारणावरनं केले आणि त्यांच्या मनात काय हे मला माहिती नाही, एकदा तुम्ही त्यांनाच विचारावं लागेल.
कुठंतरी जरांगेच्या बाबतीत अशाच पद्धतीनं होताना दिसून येत आहे. विरोधकांची भूमिका अजूनही स्पष्ट होत नाही आहे, सरकारवरच आरोप होतो.
विरोधी पक्षाचे खास करून काँग्रेसचे नेते हे सत्ताधारी पक्षाने किंवा सरकारने बोललेल्या बैठकीला गेले नाही.
फक्त बाहेर बोलतात, राजकारण करतात. काँग्रेस पार्टीची भूमिका कधीही सामाजिक आरक्षण योग्य पद्धतीने हाताळावं अशी नव्हतीच. वेगवेगळ्या वेळी काँग्रेस पार्टीने समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला संविधान दिलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सुद्धा काँग्रेस पार्टीने लोकसभेत हरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी ही आरक्षण निर्माते बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेला कधीच मदत करणारी नाही. काँग्रेस पार्टी समाजामध्ये वाद निर्माण करून आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून धगधगत ठेवत आहे आणि जे काही प्रश्न या देशामध्ये आणि महाराष्ट्रात उभे झाले आहे आरक्षणासंबंधात, हे काँग्रेस पार्टीचे सरकार जबाबदार राहिले आणि काँग्रेस पार्टी जबाबदार राहिले आहे.
आमदार थोरवेंनी जे आहे ते सुनील तटकरेंना दम भरलाय. गद्दारी केल्यावर श्रीवर्धनमध्ये शिंदे गट उमेदवार उभा करणार असं त्यांनी इशारा दिला. महायुतीमध्ये वाद.
याबद्दल आज तरी महायुतीमध्ये कोणीही काही टिप्पणी करणे योग्य नाही. आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीनही जे देवेंद्रजी आहे, एकनाथजी आहे, अजितदादा बसून निर्णय करतील. आमचा महायुतीचा निर्णय होईल, योग्य निर्णय होईल आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येईल. जनतेला, नागरिकांना, महाराष्ट्राच्या जनतेला डबल इंजिन सरकारच्या माध्यमातूनच या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. केंद्रातलं मोदींचं सरकार, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणि हे दोन सरकारच पुढचे 5 वर्ष महाराष्ट्राच्या लोकांच्या योजना, गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, लाडली बहीण योजना आणि अनेक योजना, शेतकऱ्याला वीज माफीची योजना हे सुरू ठेवेल. आणि माझ्या दाव्याने सांगतो, काँग्रेस पार्टीचं सरकार आणि काँग्रेस पार्टी जर आली तर या महाराष्ट्रातल्या सर्व योजना बंद पाडतील, केंद्रातल्या योजना बंद पाडतील. राहुल गांधीचा एकमेव अजेंडा आहे की मोदीजींच्या योजना बंद पाडणे. राहुल गांधीचा एकमेव अजेंडा आहे की कुठली योजना गरीब माणसाला भेटू नये आणि त्याकरता डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात आवश्यक आहे.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की जरांगे आणि देवेंद्र फडणवीसांचं जे आहे ते खोटं खोटं भांडण सुरू आहे. कसा आरोप हे अशा पद्धतीचा आरोप करू शकतात?
मला असं वाटतं की राजकारणाकरता ते बोलले असतील, पण त्यांनाही कळत आहे की माननीय देवेंद्रजी यांना मराठा आरक्षणामध्ये कारण नसताना विलयन करण्यात येत आहे. प्रकाश आंबेडकरजीला हे माहीत आहे की मराठा आरक्षण देण्याकरता जे sharad pawar साहेबांनी 40 वर्ष करू शकले नाही ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर योजना देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये आणि आता एकनाथ शिंदे सरकारमध्ये, आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर जे बोलतात ते खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकारणाकडे त्यांना बोलावं लागतं, पण देवेंद्र फडणवीसजी हे मराठा समाजाच्या संपूर्ण विषयामध्ये प्रामाणिक आहे, त्यांची भूमिका ही प्रामाणिक भूमिका आहे. यानंतरही काही सामाजिक आंदोलनकर्ते देवेंद्रजींना विलयन करून त्यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाची आणि खालच्या भाषेची टीका करून देवेंद्रजीचा उंची कमी करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करताय. पण महाराष्ट्राची जनता मात्र देवेंद्रजीच्या कामाला पूर्वीपासून त्यांनी मान्यता दिली आहे आणि देवेंद्रजींनी जे 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि आताही काम करतात आहे, 14 कोटी जनतेला महाराष्ट्राचे विकासाचे महामेरू म्हणून देवेंद्रजीच्या पाठीशी.